नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सासवड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एक डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा असणार आहेत, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, चेतन जगताप, सासवड.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान होतंय आणि कशा निमित्त आहे?
एक डिसेंबरला आपण मैदान घेतलेलं आहे सासवडचं, पर्व दुसरे. मागच्या वर्षी पण एक डिसेंबरलाच आपण मैदान घेतलं होतं. आपले आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे मैदान घेतोय. तर एक तारखेला वाघडोंगराची तिथं आपण हे मैदान घेतलेलं आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची अर्धी प्रोसेस प्रोसेस सगळी झालेली आहे. दोन ते तीन दिवसात परवानगी तुम्हाला ग्रुपवर दिसेल.
बरं, त्याचबरोबर आता हे मैदानाचं लोकेशन पण बदललं आहे, एक्झॅक्ट लोकेशन काय आता?
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन किर्लोस्कर कंपनीच्या समोर वाघडोंगराच्या पायथ्याला मैदान भरणार आहे.
बरं, आता मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
मैदान प्रथम बक्षीस हे एक लाख रुपये, दुसरं बक्षीस सत्तर हजार रुपये ठेवलं आहे आपण, तिसरं बक्षीस पन्नास हजार रुपये ठेवलं आहे, चौथं तीस हजार रुपये, पाचवं वीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार रुपये आणि सातवं दहा हजार रुपये बक्षीस ठेवलं आहे.
गाड्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे का?
ऑनलाईन नोंदणी आत्ता सुरू झालेली आहे. ऑनलाईनचा बॅनर आज संध्याकाळपर्यंत सगळ्या ग्रुपवर तुम्हाला मिळेल बघायला.
त्याचबरोबर आपण पहिला बॅनर जाहीर केला होता, त्यामध्ये सातव्या क्रमांकाचं बक्षीस सातच हजार रुपये होतं, त्याच्यामध्ये बदल करण्यात आला, काय कसं पद्धतीने बदल केला ते सांगा.
संघटनेचा आम्हाला फोन आला, संघटनेने बाबाराजे जगताप असतील आपले, राहुल पैलवान असतील, त्यांनी सांगितलं की स शेवटचं बक्षीस आपलं तुम्ही दहा हजाराच्या वर ठेवा. तसं आम्ही ते दहा हजाराच्या वर ठेवलं आहे शेवटचं बक्षीस.
शेवटचं बक्षीस दहा हजाराच्या वरती ठेवण्यात आले. तर ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
नोंदी सगळ्यांनी आदल्या दिवशीपर्यंत लवकरात लवकर करून घ्याव्या आणि म मैदानात सकाळी लवकरात लवकर हजर राहावं. पहिला गट हा आपला नऊला पाळणार आहे का तर शंभर टक्के पाळणारच आहे.
पहिला गट नऊला पळणार आहे, त्याच्यामुळे मित्रांनो सासवडचं मैदान म्हटलं की अतिशय शिस्तबद्ध आणि वेळेनुसार हे मैदान पार पडत असतं. आपल्याला लवकरच फायनल दिवसाच्या उजेडात म्हणजे साधारणतः चार साडेचारच्या दरम्यान फायनल घेण्याचा आयोजकांचा मानस आहे. तर आपल्याला सुंदर असं मैदान पाहायला मिळणार पण आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
शुभम जगताप.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
हे मैदान हे दत्त जयंतीनिमित्त आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान त्यांच्या वाढदिवसानिमित्त पण होणार आहे.
आता मैदान आता चेंज केलं आहे, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय?
मैदान किर्लोस्कर कंपनीच्या मागे वाघडोंगर मेन मेन गेटच्या समोरच मैदान आहे.
बरं, आता आपण वळूया मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं रान हे नऊशे पन्नास फूट आपला पल्ला आहे.
पल्ला, हां.
मग माती काळे मातीचं रान आहे, चांगलं रान आहे, उराटीचं रान आहे.
आणि माती कशी आहे? हां, उराटीच आहे. बरं बरं. आणि
कुठं बैलांना त्रास होणार नाही असं व्यवस्थित काळजी करून केलेलं मैदान आहे.
बरं, आता एकूण मैदानामध्ये फाट्या किती आहेत?
एकूण नऊ फाटे आहेत आपले.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
दहा गट उभे राहू शकतील एवढी खाली जागा शिल्लक आहे भरपूर.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
नऊशे फूट पल्ला आहे पुढे, म्हणजे थांबायला जागा आहे. हां, नऊशे फूट जागा आहे.
थांबायला पुढं पण नऊशे फूट जागा आहे. ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
तसलं तसलं काहीच नाही, काहीच नाही. सगळं आम्ही बघूनच व्यवस्थित नियोजन केलेलं आहे सगळं.
तसं काय. आता या मैदानाची नोंद कधीपासून सुरू झालेली आहे?
या मैदानाची नोंद आज संध्याकाळपासून सुरू झालेली. म्हणजे
नोंदीच्या संदर्भामध्ये बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान असेल की हे मैदान व्यवस्थित सगळं पारंपरिक मैदान आहे, रितसर मैदान होतं आहे. सासवडचं मैदानाचं नाव चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन स्पर्धेच्या आयोजनास तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.
प्रतिसाद द्या. या मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
हे पाचशे पाचशे फूट बॅरिकेट आहे दोन्ही बाजूला मैदानाच्या.
ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर उपलब्ध असणार आहेत.
आहेत ना, आहेत ना, डॉक्टर आहेत,
त्याच त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीने जे ॲम्ब्युलन्स देण्यात येते ते राहणार आहे का?
ॲम्ब्युलन्स आहे, पाण्याची सोय केलेली आहे सगळ्यांची, टँकरची सोय केलेली आहे.
पाण्याची सोय केली आहे, टँकरची सोय करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सुंदर असं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने नियम अटी असणार आहेत मैदानातल्या?
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार, त्या नियमात काय बदल होणार नाही. आणि मैदान एकदम व्यवस्थित पाहायला, खाली थांबायला जागा आहे, पुढं थांबायला जागा आहे, साईडला काही अडचण नाही, म पळायला काही अडचण नाही. आता तेरा फूट फाटी आहे, काही अडचण नाही.
नोंदीच्या संदर्भामध्ये तुम्ही संघटनेचे तालुका अध्यक्ष आहात पुरंदर तालुक्याचे, तर नोंदीच्या संदर्भामध्ये बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
सर्व गाडी मालकांना आपलं एकच सांगणं आहे की लवकरात लवकर नोंद करून घ्या. म्हणजे तुम्ही तीस तारखेच्या सहा वाजेपर्यंत तुम्ही नोंद करा, सात नंतर लॉट निघतील आणि जास्त मैदानात एकही गाडी नोंद होणार नाही. आणि जे ऑनलाईन नोंद लॉट काढले जातील ते तेवढेच लॉट पळणार. त्यानंतर एक्स्ट्रा लॉट नंतर यायचं, माझे एक लॉट होईल, दोन लॉट, काय तसे काही काढले जाणार नाहीत अजिबात.
आयोजकांच्या संदर्भात काय सांगाल? पहिला बॅनर त्यांनी जाहीर केला होता, शेवटचं जे बक्षीस होतं त्यामध्ये रकमेमध्ये पण वाढ करण्यात आली, कशा पद्धतीने सहकार्य केले आयोजकांनी तुम्हाला?
आयोजकांचं एक फोन केला आयोजकांना तर त्यांनी सांगितलं की संघटनेच्या नियमाप्रमाणे आम्ही सात हजार बक्षीस ठेवलं होतं तिथे दहा हजार करतो आणि जर गाड्या वाढल्या तर आठवं बक्षीस पण दहा हजार करतो.
जर गाड्या वाढल्या तर ऑटो बक्षीससुद्धा दहा हजार करणार आहेत असं आयोजकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो, ते त्यावेळेसचा निर्णय चालू मैदानामध्ये घेतला जाणार आहे. तर बाबा, आपल्याला नियम तर सगळ्यांना माहिती आहेत, पण पुन्हा एकदा नियम, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल आणि लॉबी टचला गाडीचा बैलाचा एक पाय किंवा छकडीचा एक चाक पलीकडे गेलं तर गाडी बाद दिली जाईल.
गटाला गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला समान उतरला तर निकाल सामना दिला आणि त्या गाडीला पुढं चाल दिली जाईल.
हां,
पण सेमी फायनलला जर सामना उतरला तर त्या गाडी दोघांचं कॉम्प्रोमाइज जर नाही झालं तर चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि त्या गाडीला चाल दिली जाईल पुढं.
अथवा सेमीफायनल बैलाच्या गाडीवरील गा गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ती गाडी विजयी ठरली तर त्या गाडीवरती कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
ऑब्जेक्शनच नाही, आमच्या निदर्शनात आलं ना आयोजकांच्या तरी तिथे गाडी बाद केली जाणार. ते पुढे चालू
अशाच पद्धत अशाच पद्धतीचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं, ती गाडी जर एक नंबरमध्ये उतरली तर त्या गाडीला निकाल राहील का?
निकाल पण नाही आणि बक्षीस पण नाही.
बक्षीस पण मिळणार नाही आणि निकालसुद्धा राहणार नाही.
निकाल पण नाही.
त्याचबरोबर जो डबल बैल पळवण्याचा निर्णय आहे तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी का संपूर्ण दिवसभर कुणी ऑब्जेक्शन घेऊ शकतो?
खा कधी ऑब्जेक्शन शेवटपर्यंत कधी ऑब्जेक्शन घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, हे होते अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष. त्यांच्या नियंत्रणामध्ये हे संपूर्ण मैदान होणार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपल्या आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल दादा जगताप आहेत. दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? तुम्ही फाटीची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान आहे
प आपल्या सासवडचा इतिहास जुना जुना आहे की इथं कोणत्या बी गाडा मालकावर अन्याय होत नाही आणि एकदम पारदर्शक मैदान म्हणलं की सासवडचं नाव सगळ्यात पहिल्यांदा येतं. त्यामुळं हे मैदान जे आहे सासवडमध्ये पहिल्यांदाच अशी इतकी बारी फाटी तयार झाली आहे. ह्याच्या आधी इतकी बारी फाटी आमच्या इथं नव्हती, जागे अभावी प्रॉब्लेम येत होता, पण ही फाटी एकदमच बारी झालेली आहे आणि त्यामुळं गाडा मालकांनी सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन इथं बाग घ्यावा.
आणि नोंदीच्या संदर्भात काय सांगाल, वेळेच्या संदर्भात सांगा, टायमिंगचं ते पण
ते सगळे सांगितलेले आहेत नियम तेच राहतील आणि इथं कोणाचं कॉम्प्रोमाइज केलं जात नाही, कोणाचा वशिला चालत नाही, काही चालत नाही. इथं म्हणजे जो सामान्य गाडा मालक आहे त्यांनाच आमच्या इथं देव मानला जातो. म्हणजे त्याचा असं म्हणजे विषय काय घ्यायचा नाही की ते त्याच्यावर अन्याय होऊन होत बी नाही आणि होऊन दिला बी जात नाही.
एकदम
पहिलं प्राधान्य सामान्य गाडा मालकाला राहतं, एकदम पारदर्शक.
एकदम पारदर्शक आणि शिस्तबद्ध शिस्तबद्ध मैदान आपल्याला पाहायला मिळणार. अजून समवेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे, जे ह्या मैदानाचं समालोचन करणार आहेत ते म्हणजे प्रवीण घाटे पठारवाडीकर. काय सांगाल प्रवीण शेठ, कशा पद्धतीनं हे मैदान संपन्न होणार आहे, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
अखंड महाराष्ट्राला आणि सगळ्यांना उत्सुकता असणारं हे सासवडकरांचं एक नामवंत मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी येत्या एक डिसेंबर रोजी आयोजित केलं जाणार आहे. आणि मैदानाचं एक खरोखर वैशिष्ट्य सांगायचं जर झालं तर या मैदानामध्ये पैशापेक्षा या ठिकाणी बैलगाडी मान मालकांचं हित जपलं जातं. असं हे सासवडकरांचं मैदान येत्या एक डिसेंबरला संपन्न होणार आहे. त्याचबरोबर आत्ता अध्यक्षांनी सर्व नियमाटी सांगितल्या, त्याच्यामध्ये दुसऱ्या नियमाटी अशा आहेत की ज्या पद्धतीत आत्ता पाठीमागं गुळुंचेचं मैदान संपन्न झालं, आपल्या पुरंदर तालुका बैलगाडी संघटने नियंत्रणात मैदान होतं, त्याच पद्धतीत हे मैदान संपन्न होणार आहे.
सुट्टीच्या संदर्भात
आणि त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी एक सूचना आहे की गुळुंचे मैदानामध्ये जो सात मिनिटाचा खाली जाण्यासाठी टायमिंग होता आणि त्या पद्धतीत गाडी जर उशिरा आली तर खाली सोडली जात नव्हती आणि एखादा बळजुबरीनं जर गाडी घेऊन गेला आणि ती गाडी जर बसली तर त्या गाडीला निकालसुद्धा दिला जात नव्हता. तो सुद्धा एक न नियमित लागू राहणार आहे. आणि त्याचबरोबर सुट्टीलासुद्धा झेंडा पंच कुणाला सांगणार नाही, काही होणार नाही.
सुट्टीचं सांगा कसं काय?
पट्टीच्या पुढं जर कुणाचा पाय असेल तर ती गाडी बाद म्हणजे बादच दिली जाणार.
खालचा निकाल बघून, खालची सुट्टी बघूनच पुढे निकाल दिला जाईल.
हां, खालचा सुट्टीचा निकाल पाहून आणि वरचा निकाल रेषेवरचा निकाल पाहून निकाल दिला जाणार आहे.
त्याचबरोबर आपल्या समवेत अ, दुसरे समालोचक आहेत, अ, युवा समालोचक म्हणून त्यांची ओळख आहे, ते मयूर शेठ तळेकर आहेत, विंगकर. मयूर शेठ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार. सर्वप्रथम आता आयोजकांनी आपल्याला सर्व मैदानाची आढावा बैठक, फाटी कशा पद्धतीने पाळण्यासारखी, खालचं अंतर, वरचं अंतर, पुढं थांबण्यासाठी जागा, सगळ्या पद्धतीनं सगळ्या आयोजकांनी आमचे सहकारी मित्र प्रवीण शेट्टी यांनी सुद्धा सांगितलं. अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाच्या नियमानुसार आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांच्या वतीने हे मैदान होणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय केला जाणार नाही आणि होतसुद्धा नाही असं हे मैदान आहे. यांच्या सगळ्यांच्या आयोजकांच्या प्रत्येकाच्या गाड्या असतात, गाडी कडनी लागली तरी हे असं कुठली प्रकारची पार्सलिटी इथं होत नाही. ज्याचा निकाल आहे त्यालाच निकाल दिला जातो. गेल्या वर्षी पण आपली अ, या मैदान बघितलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा मैदानाचा फायनल मला वाटतं साडेचार वाजता ते पाच वाजता झाला. ह्या वर्षीसुद्धा आयोजक म्हणतात आपल्याला चार वाजता नाही साडेतीनला जरी फायनल झाला तरी चालेल. आयोजकांनी सांगितलं की सकाळी मैदान साडेआठला चालू होईल, नऊ वाजता पहिले पाच फेरे पळाय जातील. त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी अ, सहकार्य करायचं आहे. आणि ऑनलाईन नोंदी आजबरोबर आठ वाजता बॅनर जाहीर केला जाईल, सगळ्या ग्रुपवरती बॅनर टाकले जातील. आणि अजून एक आयोजकांची मी आल्या आल्या ज- बो बोलताना चर्चा झाली की आयोजक म्हणले आपण आठ सात बक्षीस आहे तिथं आठवं वाढवू आणि अजून गाडी वाढली तर नववं बक्षीससुद्धा वाढवतील. अशा आयोजकांनी बैलगाडी मालकांना प्रोत्साहन देण्यासाठी हे अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी चालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवावा आणि या मैदानाचे भागीदार होऊन आपण या मैदानाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, ही होती सासवडमध्ये होणाऱ्या अ, पुरंदर केसरी दोन हजार चोवीस या मैदानाची मुलाखत. दुसरं पर्व आहे. मित्रांनो, या मैदानासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवा. धन्यवाद.